दुसरीकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नेमकं कुणाकडे जातं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार होतं आणि त्यामध्ये Dhananjay Munde यांच्या नावाची चर्चा होती. Dhananjay Munde हे वर्षा बंगल्यावर पोहोचले आहेत. ताजी अपडेट आपण बघू शकताय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस,
आता राष्ट्रवादी सगळे नेते मंडळीचे आहेत, बहुतांश नेते मंडळी आता वर्षा निवासस्थानी पोहोचले.
तर आता राष्ट्रवादी आहेत, बहुतांश नेते मंडळी आता वर्षा निवासस्थानी पोहोचलेत, मुख्यमंत्र्यांची भेटीसाठी पोहोचलेत. जो खऱ्या अर्थानं पुढचा प्रोसेस आहे, त्या प्रोसेस आपण सांगितलं पाहिजे. प्रोसेस अर्थात असा आहे की आता ही नेते मंडळी जी आहे ती सगळी लोक सुनेत्रा पवार यांचं नाव घेऊन खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतील. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून एक पत्र जाईल राज्यपालांकडे की असं असं उपमुख्यमंत्री पदावर खऱ्या अर्थानं दावा करण्यात आलाय, त्यामुळे त्याच्यानंतर तुम्ही आमंत्रण द्या आणि त्याच्यानंतर राज्यपाल सुनेत्रा पवार यांना आमंत्रण देतील आणि त्याच्यानंतर जो पुढचा प्रोसेस तो घडेल. एकंदर पाहिलं गेलं आपण वर्षा निवासस्थानी आहोत. वर्षा निवासस्थानी आपण बघू शकतो तर एकंदर आता मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी सगळे नेते मंडळी इथे आलेले आहेत. अर्थात छगन भुजबळ असतील, Dhananjay Munde असतील, सुनील तटकरे असतील, या सगळ्या मंडळी आता इकडे आलेत. आणि आता आपण बघू शकतो तर या सगळ्या गटनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड झाल्यानंतर आता हा सगळ्यात मोठा जो प्रोसेस आहे त्याच्या प्रोसेसला सुरुवात गौरी झालेली आपण म्हणू शकतो. खऱ्या अर्थानं आता उपमुख्यमंत्री पदासाठी काही तासच उरलेत, काही तासात खऱ्या अर्थानं उपमुख्यमंत्री पदासाठीचं जे आपण घोषणा असते, जे आपण शपथ असते, ती शपथविधी होणार आहे. मात्र त्या शपथविधीच्या अगोदर एक पत्रक जातं मुख्यमंत्री कार्यालयामधून, त्या पत्रकासाठी खऱ्या अर्थानं ही नेते मंडळी आता इकडे आलेत आणि मोठ्या हालचालींना आता वेग आलेला आहे.
नक्कीच श्रेयस, तुम्ही म्हटल्याप्रमाणे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे जे नेते आहेत Dhananjay Munde हे पोहोचले आहेत. अजून कोणकोणते नेते आहेत जे वर्षा बंगल्यावर आता दाखल होताना बघायला मिळत आहेत?
बहुतांश नेते मंडळी राष्ट्रवादीचे जे आहेत ते सगळेच इकडे आलेत. आपण बघू शकतो Dhananjay Munde आपल्याला दिसत आहेत, छगन भुजबळ आपल्याला दिसत आहेत, सुनील तटकरे आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, या संजय बनसोडे आहेत. त्यामुळे मुख्य नेते मंडळी जे राष्ट्रवादीचे आहेत ते सगळे इकडे आता आलेले आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे जो प्रोसेस असतो, जो आपण सांगितला की विधान भवनामध्ये जी महत्वाची बैठक पार पडल्यानंतर ही सगळी नेते मंडळी आता खऱ्या अर्थानं जो सही केलेला सुनेत्रा पवार यांनी पत्र आहे तर सही केलेलं पत्र मुख्यमंत्र्यांना सबमिट करण्यासाठी, त्यांच्याकडे पोहोचवण्यासाठी आता ही नेते मंडळी आली आहेत. त्यानंतर ह्या सगळ्या नेते मंडळींचं जे लेटर आहे त्या लेटर झाल्यानंतर ही सगळी लोकं जी आहेत ती राजभवनाकडे खरं अर्थ वळतील, राजभवनाकडे जातील. मात्र त्याच्या अगोदर मुख्यमंत्री कार्यालयाकडून जे पत्रक गेलं पाहिजे ते पत्रक ते घेऊन खऱ्या अर्थानं ते राजभवनाकडे निघतील असं वाटतंय. आणि त्या कारणाने कुठे ना कुठे आता सगळी नेते मंडळी जे आहेत ते वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला आले आहेत. आपण हे पण बघू शकतो, हे पण सांगू शकतो आपल्या प्रेक्षकांना की आताच एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या शासकीय निवासस्थानी पोहोचलेत. ह्याचा अर्थ आता एकनाथ शिंदे पण वर्षावर येतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतो. मात्र या सगळ्यामध्ये हालचालींना मोठ्या प्रमाणात गौरी वेग आलेला. आता कुठल्याही क्षणी म्हणजेच 5-5:30ची वेळ आहे, त्याच्या अगोदर हे पत्र गेलं पाहिजे आणि ते पत्रक पोहोचवण्यासाठी आता राष्ट्रवादी सगळे नेते मंडळी जे आहेत ते आता वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत.
बरोबर. श्रेयस, तुम्ही म्हटल्याप्रमाणे महत्त्वाचे नेते पोहोचलेले आहेत.
वर्षा निवासस्थानी. तुम्ही सुनेत्रा पवार सुद्धा येऊ शकतात का? कारण काही वेळापूर्वी आपण बघितलेलं होतं की सुनेत्रा पवार सुद्धा आता वर्षा बंगल्याकडे निघाल्याचं समजलेलं होतं.
खऱ्या अर्थानं आता तीच वाट आपण बघतोय, कारण एकंदर पाहिलं गेलं तर हालचालींना वेग आलेला आपण बघू शकतो. मोठा पोलीस फौज फाटा इकडे सुद्धा आहे, कुठल्याच गाड्यांना वेगळ्या गाड्यांना सोडण्यात येत नाहीये. आपण वर्षा निवासस्थानी इथे आहोत आणि खऱ्या अर्थानं सुनेत्रा पवार आता देवगिरी इथे आहेत, मात्र ते देवगिरीवर निघून ते इकडे येतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतोय. मात्र आपल्याला कळलेलं आहे की जी मुख्य नेते मंडळी असतात राष्ट्रवादीची ती आता इकडे आली आहेत, त्यामुळे सुनेत्रा पवार येतील की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. मात्र जर ते इथे आल्या तरी सुद्धा त्यांच्या सही केलेला जो पत्र आहे ते आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पोहोचलेलं आहे, त्यामुळे कुठे ना कुठे त्यांचं येणं इकडे कुठे प्रश्नचिन्ह मोठं निर्माण करतं.
हो,
मात्र राजभवनाकडे जो पुढचा प्रोसेस आहे त्याचा एक मधला जो टप्पा आहे.
नक्कीच नक्कीच. श्रेयस, आपण पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना ही दृश्य एकदा दाखवूयात, ज्या दरम्यान वर्षा निवासस्थानी जे नेते आहेत राष्ट्रवादीचे ते पोहोचले होते, त्या दरम्यानची ही दृश्य आपण दाखवतोय. यामध्ये आपल्याला सुनील तटकरे दिसतायत, हसन मुश्रीफ दिसतायत आणि Dhananjay Munde सुद्धा दिसतायत. हे जे महत्त्वाचे नेते आहेत ते वर्षा बंगल्यावर वर्षा निवासस्थानी पोहोचलेले होते, त्या दरम्यानची ही दृश्य आहेत. आता सुनेत्रा पवार यांनी सही केलेलं पत्र आहे, ते पत्र आता हे सगळे नेते मिळून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करतील. पुढच्या घडामोडी नेमक्या काय घडू शकतात ते एकदा बघूयात. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रमुख नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत, ही दृश्य सुद्धा आपण त्या दरम्यानची बघू शकतोय. गटनेतेपदी सुनेत्रा पवारांची निवड झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांना या मंत्र्यांकडून दिली जाणार. मुख्यमंत्री फडणवीस हे सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदासाठी राज्यपालांकडे शिफारस करतील. मुख्यमंत्र्यांकडून राज्यपालांना या संदर्भात पत्र पाठवलं जाईल आणि संध्याकाळी 5:30 वाजता राजभवनात सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. तर आपण बघितलं पुढे नेमकं काय घडू शकतं. आता आपण बघतोय की जे महत्त्वाचे नेते आहेत राष्ट्रवादीचे, बैठक संपलेली आहेत विधिमंडळातली, त्यानंतर जे महत्त्वाचे नेते आहेत ते वर्षा निवासस्थानी पोहोचले आहेत. यामधले आपल्याला प्रमुख चेहरे दिसत आहेत, ज्यामध्ये सुनील तटकरे आहेत, हसन मुश्रीफ आहेत, Dhananjay Munde आहेत, या सगळ्यांची उपस्थिती दिसते. आणि सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी निवड झाली, त्यानंतर जे पत्र होतं त्यांच्या सहीचं ते आता मुख्यमंत्र्यांना ते सादर करतील.